नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे मिरज. तर चला सुरू करूया आपल्या विषयाला. पहाटेचे साडेपाच झालेत. मिरजेच्या त्या श्री लक्ष्मी चौकात कशी भन्नाट शांतता पसरली आहे. ती मार्केटची जुनी इमारत किती सुबक दिसते. अंधाराच्या काळोख्यात देखील अगदी न डगमगता उभी राहिलेली ही इमारत मला धीर देते. माणसांची रेलचेल वाढत आहे. सूर्यदेवाच्या आधी पेपरवाले, दूधवाले, रिक्षावाले यांचा उदय होतो हे सूर्यदेवांना देखील माहीत नसेल. एकही दिवस सुट्टी न घेता प्रामाणिकपणे काम करणारे यांचे हातपाय आता थोडा वेग पकडतायत. समोरचा सी सी टी व्ही जणू माझ्याकडेच पाहत आहे. जसा चंद्र आपल्या बरोबर असतो कोठेही जाताना, तसं मी इकडे तिकडे जरी आलो तरी सी सी टी व्हीची नजर माझ्यावरच आहे की काय असं वाटत आहे. हळूच पायांच्या पायण्याचा आवाज आला. सहा महिने घरीच असलेले पाय आता पुन्हा जगामध्ये आपले स्थान रोवत आहे. समोरील एका घरावर लावलेला आकाशकंदील पुन्हा पुन्हा काळोखातही आपण कसे उठून दिसायचे याची आठवण करून देत आहे. आता सारे हे शहर जागे होत आहे. सूर्यदेवही मोठी जांभई देऊन झोपेतून उठत आहेत. शेवटी रात्रीनंतर दिवस येतोच, काळोखानंतर प्रकाश येतो. तर मंडळी, कितीही तुमच्या समोर अडचणी आल्या तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्रीनंतर दिवस येतो, अडचणीनंतर तुम्हाला हवे तसे दिवस येतातच. तर मंडळी, कसा वाटला शो? आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमंडळींनाही शेअर करा. धन्यवाद.